बोगस कर्ज प्रकरण करून यांनी वेठीस धरून त्यांच्या जमिनी हडप करण्यासाठी हा लँड माफियाचा कट आहे. मोक्याच्या जमिनी कवडीमोल किमतीत विकत घे विकत घेऊन म्हणण्यापेक्षा लिलाव करून विकत घ्यायच्या. लिलाव घेणारे पण त्यांचेच आहे. जर संस्थेमध्ये बघितला, जर ये- मागच्या दहा वर्षाच्या काळात जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी संस्थेने लिलाव केले तर लिलाव धारक तेच आहेत, लिलाव धारक बदलत नाही. म्हणजे यांचं संगनमत आहे. पहिली गोष्ट, दोन हजार वीसला मार्च महिन्यामध्ये पूर्ण लॉकडाऊन असताना संस्था चालू कशी होती, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, यांचं कर्ज प्रकरण पास कसं केलं? बरं, कर्ज प्रकरण पास केल्यानंतर गहाण खातावरती देणार घेणार दोघांचे पण फोटो, डिजिटल फोटो किंवा आपला नॉर्मल फोटो आणि सह्या हव्या, तर लिहून घेणार यांच्या बाजूने कोणीच नाहीये. दुय्यम निबंधकाच्या ऑफिसवरनं स्कॅन फोटो प्रमाणित आम्ही कॉप्या काढल्या. पहिली गोष्ट, वकील म्हणून मी सांगतो, जर घेणाऱ्याची सही आणि फोटो नाहीये तर दिस डॉक्युमेंट is void, हे दस्त अवैध आहे. म्हणजे जर प्राथमिकताच हे जर दस्त जर अवैध आहे तर कर्ज राहिलंच नाही. मॉर्गेज जर अवैध आहे तर कर्ज आलं नाही. पण दुसरी गोष्ट, यांनी कर्ज वितरण केलं. महाराष्ट्र सहकार अधिनियम कायदा एकोणीसशे साठ व एकसष्ट नुसार बिगर शेती असणाऱ्या कुठल्याही पतपेढीला शेती विकासासाठी कर्ज देता येत नाही. मग यांनी शेतकऱ्यांना शेती विकासासाठी कर्ज दिलं कसं? दुसरा मुद्दा, परिपत्रक आहे आपल्याकडे दोन हजार सातचं शासनाचं सहकाराच्या खात्याचं, की कुठलाही चेक तुम्हाला तारण म्हणून घेता येत नाही सहकारी संस्थेला, आणि घेत वापरता तर येतच नाही, घेता येत नाही म्हणजे वापरता येत नाही. या आता मला एक सांगा, बघा मी तुम्हाला मॉडस ऑपरेंडी सांगतो. शेतकऱ्यांना बोगस कर्ज दिली, यांच्या खात्यावर गेली, खात्यावर गेल्यानंतर कर्ज रोखा, कर्ज बांधणी, कर्ज मागणी अर्ज, सगळ्या खोट्या सह्या. ओके, बर असणारे जामीनदार कर्जदाराच्या ओळखीचे हवे का नको? ओके, हे सगळे अनोळखी, ओळखतच नाही. यांना दोन दोन वर्षांनी नोटीस आल्यानंतर कळालं, कर्जदारांना पण, सहकर्जदारांना पण, सहहिस्सेदारांना पण आणि जामीनदारांना पण. अरे आपण तर फक्त मॉर्गेज केलं होतं. आणि जेव्हा जेव्हा पण आमचे शेतकरी गेले विचारायला आमच्या कर्जाचं काय, ते म्हणजे रिजेक्ट झाले. बरं, मुद्दे तुम्हाला सांगतो. शेअर तुम्ही जेव्हा सभासद होता तेव्हा जे शेअर्स असतात ते कर्जाच्या रकमेतून वजा करता येत नाही. असणारा मॉर्गेजचा जो खर्च आहे तो कर्जाच्या रकमेतून वजा करता येत नाही. जो पण खर्च होतो, वकिलाचा म्हणा, तुमच्या मॉर्गेजचा म्हणा, जो पण काही खर्च असेल, पेपर नोटीसचा म्हणा, काही पण, तो तुम्हाला कर्जाच्या रकमेतून वजा करता येत नाही आणि कर्जाची रक्कम वजा केलेली. संस्थेने असणाऱ्या स्वतःच्या पैशातून यांच्या कर्जाच्या रकमा भरल्या. कर्जाच्या म्हणजे हप्ते भरले. बरं, कर्ज दिल्यानंतर कर्ज बांधणी अर्ज तुम्हाला सांगावं लागतं मुद्दल किती, व्याज किती, मुद्दल एवढी जमा होणार आणि व्याज एवढं जमा होणार, अशी एकत्रित रक्कम तुम्हाला हप्ता एवढा मिळणार आहे, बरोबर का नाही?
शेड्यूल द्यावं लागतं.
मग त्यालाच कर्ज बांधणी अर्ज म्हणतात. त्याबरोबर प्रत्येक सभासदाला पासबुक द्यावं लागतं की दर महिन्याला त्याच्या असणाऱ्या बचत खात्यातून, बचत खात्याचंच पासबुक आहे, त्या बचत खात्यातून तुमचे पैसे कर्ज खात्यामध्ये म्हणजे संस्थेकडे वर्ग होणार आहे, बरोबर आहे? मग I am P S द्वारे, आर टी जी एस द्वारे जी पण फॅसिलिटी त्या संस्थेत असेल तसं झालंय. असं अजून तुम्हाला मुद्दे सांगतो. व्हॅल्युएशनच्या सरकारी नियमाप्रमाणे अगदी नॅशनलाइज बँक घ्या, शेड्यूल घ्या, कॉपरेटिव्ह घ्या किंवा कॉपरेटिव्ह संस्था घ्या, बरोबर, तर असणाऱ्या कर्जाच्या म्हणजे तुमच्या व्हॅल्युएशनच्या ऐंशी टक्के कर्ज देता येतं. किती? हा, तर आमचे शेतकरी मित्र आहेत अविनाश कोकणे, त्यांच्या जमिनीचं व्हॅल्युएशन आहे बारा लाख रुपये. किती? तर त्यांना कर्ज वितरित झाले पंधरा लाख रुपये. मुद्दा व्हायोलेशन ऑफ लॉ. तुमची जी उपविधी आहे त्या उपविधीचा तुम्ही काय केलंय, पायमल्ली केली, बरोबर. दुसरी गोष्ट, दुसरं कर्ज एका शेतकऱ्यांनी पर्सनल लोन मारलं होतं फायनान्सचं, श्रीराम फायनान्सचं, ते त्याच्या खात्यातून संस्था कस काय वर्ग करून घेऊ शकते परस्पर, बरोबर. चेकचा केलेला गैरवापर. शेती विकासासाठी जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा प्रोजेक्ट असणं गरजेचं आहे. आपण कुठं पण जरी गेलो तर प्रोजेक्ट रिपोर्ट देतो का नाही, मग प्रोजेक्ट रिपोर्ट असणं गरजेचं आहे. बरं, मी जेव्हा कर्ज टाकतो माझ्यासाठी शेती विकासाला, तर मी कोणाचं तरी कोटेशन आणतो ना, मग तो चेक कोणाला निघतो, कर्जदाराला निघतो का कोटेशनवाल्याला निघतो?
कोटेशन वाल्याला.
कोटेशनवाल्याला. मग तसं झालंच नाहीये. बरं, आता मजा बघा, तुम्हाला एकदम हास्यास्पद गोष्ट, अगदी ना सूर्यप्रकाशा इतकं सत्य तुम्हाला सांगतो. कर्ज मागणी अर्ज डुप्लिकेट, मॉर्गेज अवैध, तरी कर्ज वितरित झालं, असणाऱ्या कर्जदाराच्या शेतकऱ्याच्या खात्यावर आलं, ते नंतर ते एक्स त्यांच्या एक्स एम्प्लॉईच्या याच्यावर गेलं, बरोबर, त्या एक्स एम्प्लॉई करणं ते परत संस्थेत आलं.
कळालं तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्रीचं? तीन कर्ज वितरित झालं, त्यांच्याच संस्थेच्या कर्मचाऱ्याच्या अकाउंटला आलं, तिथून परत संस्थेत आलं, मग कर्ज राहिलं का हो? तुम्ही वितरित केलेली रक्कम पुन्हा फिरून तुमच्या खात्यात जर आली आहे तर कसं काय म्हणू शकतो आपण कर्जदार आहेत? आणि यांना दोन वर्षानंतर कळाले. बर, संस्थेने केलं, पोस्ट डिपार्टमेंट हाताशी धरून यांनी एकशे एकच्या नोटीसी किंवा तत्सम ज्या ज्या पण स्मरणपत्र असतात कर्ज भरण्यासंबंधी, हप्ता भरण्यासंबंधी, एकही पत्र आमच्या आशिलांना, आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या कर्जदारांना मिळालेलं नाही. आमचं तेच चॅलेंज आहे सहकार खात्याला, महसूल खात्याला आणि गृह खात्याला, पोलीस डिपार्टमेंटला पण. या इन कॅमेरा ऑडिट करू आपण. आमचा सीए बसल, तुमचा सीए बसून कॅमेऱ्यामध्ये, आणि संस्थेचे सर्व सभासद बोलवा. जे साडेचार हजार पाच हजार सभासद आहे ना, आपण ॲन्युअल जनरल मीटिंग घेतो ना, वार्षिक सर्वसाधारण सभा, त्याचाच हा अख्खा सीझन त्याचाच आहे आता वार्षिक सर्वसाधारण सभेत अख्ख्या महाराष्ट्रात. आधी अध्यक्षांनी त्यांच्या अधिकारामध्ये.